Audio Jungle. Audio Jungle.
Back कवितेचं नाव आहे बॅक्टेरियोफाजची धमाल. एका जीवाणूच्या घरात आली मोठी लाट, बॅक्टेरियोफाज म्हणे तुला देतो गोड धक्का आज. जीवाणू म्हणाला, कोण हा पाहुणा विचित्र, डोक्यावर मुकुट पण दिसतो काहीसा भीतीदायक. फाज म्हणाला, घाबरू नकोस, आलोय मस्त खेळायला, तुझ्या पेशीत जरा मा माझी डी एन ए कोड टाकायला. जीवाणू म्हणतो, अरे बाबा हे काही चांगलं नसेल, माझ्या घरात घुसून तू नक्की काय करशील? फाज हसून म्हणा म्हणाला, मी इथे फक्त मजा करणार, तुझं मशीन वापरून माझ्या कॉपीज तयार करणार. काही वेळात जीवाणू म्हणे, बाप रे मी संपलो, अनेक फाज तयार झाले, माझा उरला केवळ चोळामोळा. तर अशी आहे बॅक्टेरियोफाजची गमतीदार कहाणी. लढतो जीवाणूशी पण माणसाचा तोच लाडका शहाणा सैनिक. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.